आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात राज्यात सर्वाधिक मतदान झालेलं आहे, त्यामुळं आता उत्सुकता आहे ती निकालाची. कोण निवडून येणार, कुणाला गुलाल लागणार, कोणाला दस दणका बसणार, कोणामुळे दणका बसणार, कोणामुळे कुणाचा फायदा होणार, याची चर्चा, याची आकडेमोड काल सायंकाळनंतर सुरू झालेली आहे. प्रत्येकाने आपलाच उमेदवार कसा निवडून येईल हे दाखवायला आता सुरुवात केली आहे. त्यानुसार दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत. एकूणच राजकारणाचा कानोसा घेतला असता कोल्हापूर जिल्ह्यात नेमकं कोण होणार आमदार या संदर्भात आपण आज चर्चा करूया. हा अंदाज आहे, निकाल नाही. काही गोष्टी पडताळून पाहिल्या असता हे होऊ शकतं असं आपण आता म्हणू शकतो, पण हा निकाल नाही, अंदाज आहे. त्यामुळं हे राजकारण आहे. अंडरकरंट वेगळे असतात, बाहेर दिसतं वेगळं, व्यासपीठावर एक असते आणि व्यासपीठाच्या मागच्या बाजूला एक भूमिका असते. या सगळ्या गोष्टींचा विचार करता काही निकाल हे लागू शकतात, काही निकाल हे बदलू शकतात. त्यामुळे आपण आज आता काही अंदाज व्यक्त करत असताना हे होऊ शकतं, हे होणारच असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळं निकाल तेवीस तारखेला लागेल, अंदाज आज आपण व्यक्त करूया. नेमकं कोणत्या मतदारसंघात काय होईल, कोण होईल नवीन आपला कोल्हापूर जिल्ह्यातला प्रत्येक मतदारसंघातला आमदार. तेवीस तारखेला आपल्याला सकाळपासूनच तंतोतंत निकाल हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, कारण सकाळपासूनच आपण सर्व अपडेट तुम्हाला देणार आहे. त्यासाठी आपलं महाधुरळा चॅनल सबस्क्राईब असणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला तातडीनं त्याची माहिती मिळेल. आता आपण सुरुवात करूया कोल्हापूर उत्तरपासून. कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश विरुद्ध राजेश ही लढत झाली. काँग्रेसमधल्या घोळामुळं राजेश क्षीरसागर पहिल्या टप्प्यात आघाडीवर राहिले, पण पहिल्या टप्प्यात एकतर्फी वाटणारी निवडणूक अंतिम टप्प्यात मात्र प्रचंड अटीतटीची झालेली आहे. राजेश लाटकर यांनी दोन तीन दिवसात जोरदार मुसंडी मारली, त्यामुळं कोल्हापूर उत्तरमध्ये प्रचंड चुरस निर्माण झाली. म्हणजे पहिल्या टप्प्यात एकतर्फी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यात चुरशीच्या वळणावर गेली. यामुळं कोल्हापुरातील भागानुसार मतदान झालं, जे कसबा बावडा, कदमवाडी, जाधववाडी, नागाळपार, तारावीपार, राजारामपुरी, शाहूपुरी या भागात लाटकर काही प्रमाणात आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
तर दुसऱ्या भागात शिवाजपेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, शुक्रवार पेठ हे सगळे जे काय पेठ आहेत या भागात राजेश क्षीरसागर यांना जास्त मतदान झाल्याचं चित्र काल दिसत होतं. यामुळे आता प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे. एकतर्फी आता निवडणूक राहिलेली नाही हे काल स्पष्ट झालं. तरीही राजेश क्षीरसागर यांना यावेळी गुलाल लागण्याची शक्यता जास्त आहे असं एकूणच चित्र होतं. त्यामुळं कोल्हापूर उत्तर राजेश क्षीरसागर हे आमदार होऊ शकतात, पण अंडर करंट जर वेगळे असतील, काही वेगळं हे झालं तर चित्र निकाल वेगळा लागू शकतो. पण आघाडीवर राजेश क्षीरसागर यांचंच नाव आहे. कोल्हापूर दक्षिण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेला हा मतदारसंघ आहे. ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक यांच्यातली ही लढत आहे. अतिशय काटाजोड लढत इथं झालेली आहे. त्यामुळे निकाल सांगणं अवघड, इथंपर्यंत हा निकाल आहे. पण पोलिसांच्या अहवालानुसार ऋतुराज पाटील हे काही प्रमाणात आघाडीवर आहेत. पण नंतर ज्या दोन तीन दिवसात घडामोडी घडल्या, योगी आदित्यनाथ यांची सभा, त्यानंतर झालेल्या घटना, घडामोडी, हिंदुत्वाचं वारं हे सगळं पाहता अमल महाडिक यांनी जोरदार हवा तयार केली. यामुळं या मतदारसंघात चुरस निश्चितपणे प्रचंड वाढली. जरी वाढली असेल तर एकूण पोलिसांच्या अहवालानुसार काही प्रमाणात इथं ऋतुराज पाटील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. पण निकाल तेवीस तारखेलाच लागणार आहे. कागल कागलमध्ये पंचवीस वर्षे आमदार असणाऱ्या आणि मंत्री असणाऱ्या हसन मुश्रीफ यांना धक्का लागण्याची चिन्ह जास्त आहेत. समरजित घाटगे इथं नवीन आमदार होण्याची शक्यता आहे, कारण मतदानाचा आकडा प्रचंड वाढलेला आहे. शहाऐंशी टक्के मतदान, याचा अर्थ विद्यमान जो नेता असतो त्याला धक्का असतो. त्यामुळं हा धक्का इथं बसण्याची चिन्ह जास्त आहेत. त्यामुळं शरद पवार गटाला ही जागा मिळण्याची शक्यता वाढली असली तरी हसन मुश्रीफ हे कसलेले पैलवान आहेत. पंचवीस वर्षे आमदार, जवळजवळ वीस वर्षे मंत्री, त्यामुळे ही जागा ते सहजासहजी सोडतील असं वाटत नाही. त्यामुळे आठ दिवसात त्यांनी प्रचंड जुळण्या केल्या, निवडून येण्यासाठी जे जे काय करावं लागते ते सगळं केलेलं आहे. त्यामुळे कागल प्रचंड चुरशीच्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. पण पोलिसांच्या अंदाजानुसार कागल शरद पवार यांच्या पाठीशी राहण्याची चिन्ह वाढलेली आहेत.
चौथा मतदारसंघ आहे चंदगड. चंदगडमध्ये लॉटरी लागणार आहे. पाच उमेदवार आहेत, नंदाताई बाबुळकर, शिवाजी पाटील, राजेश पाटील, अप्पी पाटील आणि मानसिंग खोराटे. चाळीस हजार मतं ही प्रत्येकाची ठरलेली आहेत. वरच्या पंधरा वीस हजार मताचा जो मालक होईल, ज्याला ही पंधरा वीस हजार मतं पडतील तो आमदार होण्याची चिन्ह आहे. पण एकूणच कानून राजकीय कानुसार घेतला असता इथं नंदाताई बाबुळकर आणि शिवाजी पाटील या दोघात प्रचंड लढाई होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे या दोघातच नवीन आमदार ठरण्याची शक्यता वाढलेली आहे. इथं लॉटरी लागणार आहे, म्हणजे ती शिवाजी पाटील असू दे किंवा नंदाताई बाबुळकर, या दोघांपैकी कुणाला तरी लॉटरी लागण्याची चिन्ह जास्त आहेत. त्या दृष्टीनंच पोलिसांचा अहवाल तयार झालेला आहे. इचलकरंजी लोकसभा विधानसभा मतदारसंघात राहुल आवाडे यांच्याबरोबर कौल दिसतोय. हिंदुत्वाचं वारं या मतदारसंघात प्रचंड आहे. त्यामुळं एकूणच जुळण्या आणि राहुल आवाडे गटाची ताकद, भाजपची ताकद हे पाहता राहुल आवाडे या मतदारसंघात निवडून येण्याची चिन्ह जास्त आहेत. तरीही मदन कारंडे यांनी ही लढाई अतिशय ताकदीनं लढवली. अनेक माजी नगरसेवक, अनेक गट सोबत घेऊन त्यांनी आवाडे यांच्यासमोर प्रचंड आव्हान निर्माण केलं. पावसात सभा झाली, पावसात सभा झाली तर ती आपल्याला उपयोगी पडते हे बोल आहेत शरद पवारांचे. इचलकरंजीची सभा पावसात झाली, त्यामुळं ही निवडणूक एकतर्फी म्हणता येणार नाही. पण पोलिसांच्या अहवालानुसार आवाडे हेच नवीन आमदार असतील असा एकूण चिन्ह आहे. सहावा मतदारसंघ आहे शिरोळ. राजेंद्र पाटील यड्रावकर आणि गणपतराव पाटील यांच्यात ही लढत जोरदार झालेली आहे. ही लढत तिरंगी झाली असली तरी खरी लढत या दोघात झालेली आहे. यड्रावकर यांनी दलित आणि मुस्लिम मतावर डोळा ठेवत महायुतीऐवजी स्वतंत्र आपल्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली. त्यामुळे हे त्यांना आता उपयोगी पडतं की ज्यासाठी त्यांनी महायुतीचे चिन्ह नाकारलं ते त्यांना उपयोगी पडतं की नाही हे कळेल. जर तसं झालं असेल तर यड्रावकरांचं पारडं जड आहे, पण यड्रावकर हे शेवटी महायुतीतच जाणार आहेत. मग जी काय हक्काची विशिष्ट मतं आहेत ती त्यांना द्यायची का, हा जर प्रश्न त्या त्या समाजानं जर विचारला असेल आणि त्या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी असेल तर त्याचा फायदा गणपतराव पाटील यांना निश्चित होणार आहे. त्यामुळं दलित, मुस्लिम आणि इतर काही मतांच्या जोरावर गणपतराव पाटील यांचं पारडं जड होईल. आता या विशिष्ट दोन तीन समाजांनी काय निर्णय घेतलाय याच्यावरच शिरोळचा निकाल अवलंबून आहे. पण पोलिसांच्या अहवालानुसार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं पारडं सध्या तरी जड दिस दिसतंय.
सातवा मतदारसंघ आहे हातकणंगले. राजूबाबा आवळे आणि अशोकराव माने यांच्यातली ही फाईट आहे. इथंही प्रचंड चुरस निर्माण झाली होती. गेल्या आठ दहा दिवसात अशोकराव माने यांचंच या मतदारसंघात पारडं जड दिसत होतं, पण अंतिम टप्प्यात राजूबाबा आवळे यांनी काही जुळण्या केल्या, त्यामुळे ही निवडणूक चुरशीच्या टप्प्यावर पोहोचली. आता इथं सुजित मिणचेकर किती मतं घेणार, कुणाची मतं घेणार यावरच राजूबाबा आवळे की अशोकराव माने हा निकाल अवलंबून राहणार आहे. पण पोलिसांच्या अहवालानुसार राजूबाबा आवळे यांना गुलाल लागेल अशी शक्यता आहे. पण अशोकराव माने यांचं एकूण दहा वर्षातलं काम, संपर्क पाहता ही निवडणूक राजूबाबा आवळे यांना सोपी नाही, सोपी नव्हती हे आपल्याला दिसेल. त्यामुळं जेवढं राजूबाबांना संधी आहे तेवढी संधी अशोकराव माने यांना सुद्धा असण्याची चिन्ह आहेत. आठवा मतदारसंघ आहे शाहूवाडी. विनय कोरे आणि सत्यजित पाटील यांच्यात ही लढाई झालेली आहे. गेल्या महिनाभरापासून विनय कोरे यांचंच पारडं या मतदारसंघात जास्त असल्याचं आपल्याला जाणवतंय, कारण त्यांनी हा हक्काचा मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघात फारसं लक्ष घातलं नाही. फुल टाईम शाहूवाडी हेच विनय कोरेंनी पाहिलं, त्यामुळे त्यांचं पारडं या मतदारसंघात जास्त दिसतंय. तरीही सत्यजित पाटील यांनी लोकसभा निवडणूक केलेली हवा, त्यांच्याबाबत तयार झालेली सहानुभूती हे पाहता ही फाईट सोपी नाही. सत्यजित पाटील आणि विनय कोरे यांच्यात काटा जोड लढत झालेली आहे. पोलिसांच्या अहवालानुसार हा मतदारसंघ कोरे यांना सुटण्याची शक्यता वाढलेली आहे. नववा मतदारसंघ आहे करवीर. पी एन पाटील यांच्यानंतर साहेबांची जबाबदारी आपली आहे आता असं म्हणत राहुल पाटील, साहेबांच्या माघारी आपली जबाबदारी असं टॅगलाईन घेऊन राहुल पाटील मैदानात उतरले आणि त्यांना काही प्रमाणात सहानुभूतीची ला हवा फायदाही झाला असेल. त्यामुळं इथं चंद्रदीप नरके यांची फाईट राहुल पाटील यांच्याबरोबर जोरदार झाली. नरके सर्वसामान्य कार्यकर्त्यात मिसळणारा नेता म्हणून परिचित आहे. संपर्क चांगला आहे, कामाची पद्धत चांगली आहे, यामुळं ही निवडणूक तसं पाहिलं असतं तर पी एन पाटील यांच्यानंतर एकतर्फी झाली असती, पण नरके यांच्या कार्य स्वभावामुळं ती एकतर्फी झाली नाही, ती प्रचंड फाईट झाली. आता संताजी घोरपडे कुणाची किती मतं घेणार यावर या मतदारसंघाचा निकाल अवलंबून राहणार आहे. पण पोलिसांच्या अहवालानुसार आणि राजकीय अंदाजानुसार इथं राहुल पाटील हे विजयी गुलाल लावण्याची शक्यता जास्त आहे. असं असलं तरी नरके यांना कमी लेखून चालणार नाही. नरके यांनी जोरदार फाईट इथं दिलेली आहे. दहावा मतदारसंघ आहे ज्याचं जिल्ह्याचं लक्ष या मतदारसंघाकडे होतं, तो म्हणजे राधानगरी. राधानगरी मतदारसंघात प्रकाश आबिटकर आणि के पी पाटील यांच्यात काटाजोड लढत झालेली आहे. आबिटकर कामाच्या जोरावर आणि आबि आबिटकर हे कामाच्या जोरावर समोर हॅट्रिक करण्यासाठी मतदारांच्या समोर गेले आणि के पी पाटील यांनी शेवटच्या टप्प्यात प्रचंड हवा तयार केली. जे पहिल्या टप्प्यात एकतर्फी वाटणारी निवडणूक के पी पाटलांच्यामुळं आणि ए वाय पाटील यांच्या बंडखोरीमुळं प्रचंड चुरशीच्या टप्प्यावर पोहोचलेली आहे. इथं मात्र के पी की आबिटकर हा निकाल फारसा लागलेला दिसत नाही. काहींनी के पी हेच निवडून येतील असं सांगितलं तर काहींनी आबिटकरच पुन्हा आमदार होतील असं सांगितलंय. त्यामुळं पोलिसांचा अहवालही असा के पी आणि आबिटकर यांच्यात काटाजोड लढत आहे असाच आहे. त्यामुळं एकूणच या मतदारसंघात मात्र आज जरी आपण आबिटकर हे विजयाचे मानकरी ठरणार असं म्हणत असलो तरी केपीनी मात्र अतिशय चांगली लढत दिली, त्यामुळे केपींचाही तेवढाच या मतदारसंघात दावा वाढलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर जिल्ह्यातील दहा मतदारसंघाचा विचार केला असता कोण कुठं निवडून येऊ शकतो हे पाहिलेलं आहे. गेल्या निवडणुकीत सहा महाविकास आघाडी आणि चार महायुती असा एकूण समीकरण होतं. आज मात्र फिफ्टी फिफ्टी होण्याची शक्यता वाढलेली आहे. पण काही जुळण्या, एकूणच लाडकी बहीण, राज्यातली सत्ता, पैशाचा वापर आणि इतर काही गोष्टींचा उल्लेख आपण केला बघितलं तर मात्र या निवडणुकीत महायुतीला अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. पण लोकसभा निवडणुकीतली हवा आजही कायम राहिली, महाविकास आघाडीच्या काही जुळण्या उपयोगी पडल्या तर मात्र महाविकास आघाडी या निवडणुकीत अगदीच जी गेल्या पंधरा दिवसात खाली होती ती मात्र अतिशय चांगलं यश मिळवण्याची शक्यता आहे. म्हणजे एक आपण म्हणू शकतो की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला या जिल्ह्यात चांगलं यश मिळणार आहे. त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गटाला एखादी जागा मिळेल, उद्धव ठाकरे गट एखादी जागा मिळेल, राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळण्याची चिन्ह कमी आहेत. भाजपला मात्र यावेळी, गेल्यावेळी भोपळा होता, यावेळी मात्र भाजपला आपलं खातं खोलता येणार आहे, ती शक्यता जास्त आहे. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या अहवालानुसार आणि राजकीय अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यात फिफ्टी फिफ्टी किंवा महायुतीला एखादी जागा जास्त येण्याची शक्यता आहे. परवा दिवशी निकाल आहे, हा अंदाज होता, अंदाज कमी जास्त होऊ शकतो कारण अंडर करंट वेगळे असतात.
माणसं समोर एक आणि आतून एक करत असतात. यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात नेमकं चित्र काय असेल हे तेवीस तारखेला कळेल. तेवीस तारखेला सकाळपासूनच आपण याविषयी माहिती घेऊया. पण आत्ता आपण अंदाज व्यक्त केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघातलं एकूण वातावरण सांगितलेलं आहे. यामध्ये किरकोळ बदल होऊ शकतो, पण यातला एकूणच राजकीय कानोसा आणि पोलिसांचा अंदाज बघता काही अंदाज खरे ठरणार अशी शक्यता आहे. आपल्याला या या संदर्भातल्या आणखी हालचाली, आणखी अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.